नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण व्हेज प्रोटीन ही रेसिपी बघणार आहोत. आता यामध्ये मी काय काय टाकते हे तुम्ही नक्की बघा. आता या ठिकाणी मी 4 इडली घेतलेली आहे. तर ही इडली आपण बारीक पीसमध्ये कट करून घ्यायची आहे. आता इडलीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये B12 असते, त्याच्यामुळे इडली ही नेहमी खाल्ली पाहिजे. आता ही इडली मी बारीक कट करून घेतलेली आहे 4-4 पीसमध्ये. आणि आता आपण सोयाबीन घेतलेलं आहे. आता सोयाबीन हे भिजत टाकायचं आहे आणि भिजताना त्यामध्ये थोडा दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपान टाकून ते भिजत ठेवायचं आहे. आता इथं इडली चिरून घेतलेली आहे, सोयाबीन भिजत टाकायचं आहे. आणि आता हे आपलं सोयाबीन भिजेपर्यंत आपण दुसऱ्या भाज्यांची तयारी करून घेणार आहोत. आता सोयाबीनपासून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन मिळते, तर त्यामुळे हे सोयाबीनसुद्धा आणि डायबिटीजच्या लोकांनी तर सोयाबीन हे नक्की खाल्ले पाहिजे. आता आपलं सोयाबीन भिजेपर्यंत आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी मी कांदा घेतलेला आहे, स्वीट कॉर्न घेतलेला आहे, आलं किसून घेतलेलं आहे, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे आणि सिमला मिरची घेतलेली आहे. सिमला मिरची, कांदा, स्वीट कॉर्न, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला आपण आता ही रेसिपी मी कशी करते हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि या ठिकाणी आता मी पनीर घेतलेले आहे. आता हे पनीरचे आपण बारीक बारीक पीस करून घेतलेले आहे आणि त्याला आपण आता लाल मिरची पावडर, धनाजिरा पावडर आणि हळद, धनाजिरा पावडर, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला हे आपण मसाले या पनीरला आपण लावून घेणार आहोत. आणि जे आलं किसलेलं आहे ते आलं पण आपल्याला या पनीरला लावून घ्यायचं आहे. आता हे पनीर आपण व्यवस्थित त्याला मसाला लावून हे बाजूला ठेवूया. आता हे पनीर आपल्याला कडक करून घ्यायचं आहे ना. आता मीठ टाकून घेतलेलं आहे त्याच्यात. आता हे पनीर आपल्याला मसाला लावून कडक करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे पनीर कडक करून घेऊया. आता सर्व मसाला त्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आणि आता मी हे एअर फ्रायरमध्ये ठेवणार आहे कडक करण्यासाठी. आणि तुमच्याकडे एअर फ्रायर नसेल तर तुम्ही पॅनमध्ये सुद्धा ते पनीर कडक करून घेऊ शकता. आता एअर फ्रायरमध्ये हे बिन तेलाचं हे पनीर अगदी कडक होतं, याच्यामध्ये बिलकुलही तेलाचा वापर होत नाही, त्याच्यामुळे एअर फ्रायर हे खूप चांगलं आहे. तर मग आता हे पनीर आपण त्यामध्ये कडक करून घेऊया. पनीर आपण ठेवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि हे आपण कडक करून घेणार आहोत. आणि आता जी इडली आहे ती इडली आपण घेतलेली आहे. आता हे इडलीमध्ये आपण जे सोयाबीन भिजत टाकलं आहे ते पिळून त्या इडलीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सोयाबीन आपण <coughs> मिक्स करून घेतलेलं आहे बघा.
आता सोयाबीन मिक्स केल्यानंतर आता हे सर्व सोयाबीन आणि इडलीला आपण मसाले लावून घेणार आहोत. आता मी या ठिकाणी कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर वापरलेली आहे आणि याला पण आपण पनीरसारखं सर्व मसाले चोळून घेणार आहोत व्यवस्थित असे. आता हे हलक्या हाताने आपल्याला हे मसाले याला लावून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये सर्व मसाले हे सारखे लागले जात नाही, त्यामुळे हे हातानेच आपण लावून घ्यायचे. आता याच्यामध्ये हिंग टाकली आहे, हळद टाकलं, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आता हे मसाले आपण व्यवस्थित हाताने, हलक्या हाताने त्याला लावून घेणार आहोत. आणि आपण जे आलं किसलं आहे ते आलंसुद्धा आपण यामध्ये टाकायचं आहे थोडंसं. आणि आता हे सर्व मसाले आपण त्याला अद्रक टाकलं आहे आता. आणि आता सर्व व्यवस्थित अशा हलक्या हाताने ते चोळून घ्यायचे त्याला मसाले. आपलं पनीर कडक होतं तोपर्यंत आपण ही सर्व तयारी करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व मसाले त्याला चोळून घेतले. आता मी पॅन ठेवलेला आहे एक, आणि त्या पॅनमध्ये अगदी थोडं तेल टाकलेलं आहे मी. यामध्ये जास्त तेलाचा पण मी वापर केलेला नाही आहे, अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. आणि आता हे तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये भाज्या थोड्या परतून घ्यायच्या आहेत सर्व. आता हे आपण तेल गरम व्हायची वाट बघूया. आता आपण सर्व भाज्या त्या पॅनमध्ये टाकून आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. बघा आता आपण अगोदर लसूण टाकलेला आहे. आता लसूण थोडासा लालसर झाला की प्रत्येक भाजी आपण त्यामध्ये टाकून परतून घेणार आहोत. त्या ठिकाणी कांदा टाकलेला आहे, सिमला मिरची, असे एक एक करून सर्व भाज्या आपण त्या पॅनमध्ये तेलावर परतून घेणार आहोत. आता या भाज्या आपण परतून घेतलेल्या आहे. आता या भाज्या परतून झाल्या की आपल्याला त्यामध्ये ते मसाला लावून ठेवलेले सोयाबीन आणि इडली टाकून घ्यायची आहे. सोयाबीन आणि इडली टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला सर्व भाज्या मिक्स करून घेऊया. ते सर्व भाज्या त्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण जे पनीर कडक केलेलं आहे ते पनीर त्यामध्ये टाकून घेऊया.
आता हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आपण आता या भाज्या. बघा, असं हलक्या हाताने आपल्याला ते आता हे पनीर आपण त्यामध्ये एक एक करून टाकून घेऊया. आता हे पनीर आपलं छान असं क्रिस्पी झालेलं आहे. बघा, आता हे सर्व भाज्यांमध्ये पनीर टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित पुन्हा एकदा त्याला हलवून आपण आता एक वाफ काढूया फक्त. आता आपण पुन्हा एकदा हलवून घेऊया आणि वाफ काढून घेऊया. आता हे व्यवस्थित आता पुन्हा आपण हलवून घेणार आहोत. आणि आता हे आपलं व्हेज प्रोटीनची रेसिपी रेडी झालेली आहे. व्हेज सोया प्रोटीनची रेसिपी आता मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे, सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही व्हेज प्रोटीनची रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही व्हेज प्रोटीन सोयाबीनची रेसिपी नक्की करून बघा. अगदी टेस्टी अशी रेसिपी होती आणि मुलांनासुद्धा ती खूप आवडते. धन्यवाद.